नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना पालकवडी बघणार आहोत. बाहेरून छान क्रिस्पी होते आणि आतून मऊ होते, चवीला खूपच भन्नाट लागते. तर त्यासाठी ना इथं मी एक पालकाची पेंडी घेतली आहे, पालकाची जुडी. तर अगोदर स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायचे. त्यासाठी ना आपल्या इथं एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकून थोडंसं मीठ घालायचं आणि याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता जे आपण पालक स्वच्छ धुवून घेतला होता ना तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता पालक काढून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. एक छोटी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर ना अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आणि आपण जो बनवलेला ठेचा होता ना तो टाकून घ्यायचा. आता यामध्येच ना एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याबरोबरच इथं अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ वापरले. आपण जे भाकरी बनवतो ना तांदळाच्या पिठाचं तेच पीठ आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, एक पाव चमचा इथं हिंग टाकून घेतलंय, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आता हे सर्व मिश्रण ना हाताने अगोदर एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला सरसरीत असं पीठ बनवून घ्यायचंय. जास्त पण घट्ट नाही बनवायचं किंवा जास्त पण पातळ नाही बनवायचं. आपण भज्याला ज्या प्रकारचं पीठ बनवतो ना त्याच प्रकारचं आपल्याला इथं पीठ बनवून घ्यायचंय. आणि थोडं थोडं पाणी टाकत बनवून घ्यायचं, पाण्याचा अंदाज घेत घेत. जरी तुम्हाला इथं वाटलं की थोडंसं बेसन पीठ कमी पडते तरीसुद्धा तुम्ही आणखी थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकता. अशा प्रकारचं आपल्याला मिश्रण बनवून पाहिजे. आता एखादी अशा प्रकारची चाळण घ्यायची आहे, तुम्ही प्लेटसुद्धा वापरू शकता या ठिकाणी. थोडंसं तेल लावून घ्यायचं त्याला आणि आपण जे मिश्रण बनवून घेतलं ना ते टाकून घ्यायचं. आता हे हळूवारपणे छान स्प्रेड करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित एकसारखं झालंय. याला आता आपण एक 15 ते 20 मिनटं वाफवून घेणार आहोत. त्यावरतीच ना आपण तीळ टाकून घेणार आहोत, पांढरे तीळ. तुम्ही कुठलेही तीळ वापरू शकता.
1 ते 1.5 ग्लास कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचं, अशा प्रकारचं स्टँड ठेवून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला इथं वड्या छान वाफवून घ्यायच्यात, मिश्रण छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही छान असं वाफवून तयार झाले मिश्रण. चेक करून बघायचं, अजिबात पीठ चिकटत नाहीये, म्हणजे आपल्या वड्या छान अशा शिजवून तयार झालेत. आता याला अगोदर थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर त्याच्या आपण इथं वड्या कट करून घेणार आहोत. इथं तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेतलेत, मध्यम आकाराच्या. मस्त असे छान वाफवून झालेत वड्या, बघू शकता तुम्ही. तर या वड्यांना तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता, चवीला खूप मस्त लागतात. किंवा तुम्ही या वड्यांना डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर इथं आपण थोड्याशा तेलामध्ये वड्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एक 2 ते 3 चमचे फक्त तेल टाकून घ्यायचं आणि तेल सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. अगोदर तवा चांगला गरम करून घ्यायचा, नंतर त्याच्यावरती अशा प्रकारे आपल्याला वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. 5 ते 6 मिनिटं एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने एक 5 ते 6 मिनिटं तेल अशा प्रकारे सर्व बाजूनी पसरवत आपल्याला वड्या छान फ्राय करून घ्यायच्यात. आपण ज्याच्यावरती तेल टाकले होतं ना ते अशा प्रकारे ना खूप छान असे क्रिस्पी बनवून तयार होतात आणि चवीला खूप छान लागतात. आता एका साईडने ना व्यवस्थित तळून झालेत, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. छान क्रिस्पी झालेत, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडने अलटी पलटी करत वड्या भाजून घ्यायच्या. अशा प्रकारे वड्या बनवले ना तर मुलं खूप आवडीने खातात आणि पालक जो असतो ना तो पोटात जातो मुलांच्या. थंडीमध्ये पालक खूप छान भेटतो, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या ना वड्या एकदा ट्राय करून बघा, चवीला खूप मस्त लागतात. हे तुम्ही सॉससोबत सुद्धा मुलांना देऊ शकता, चवीला खूप भारी लागतात सॉससोबत सुद्धा, नुसत्यासुद्धा खाऊ शकतात. अगदी सहज आणि साध्या पद्धतीने रेसिपी शेअर केली आहे तुमच्याबरोबर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.